गुड इव्हनिंग, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवत आहे बटाटा वेफर्स. त्यासाठी मी बाजारातनं दहा किलो बटाटे आणले आहेत.
मी बटाटे पहिले स्वच्छ धुवून घेते.
ते जास्त नाही ना.
तर तो स्वतः त्याच्यात असं वाटलं की मम्मी एकटीच करते, त्याच्यामुळे तो पण येऊन बसला. मम्मीला बोलला की मी पण करू लागतो मम्मी, कारण खूप सारे बटाटे.
हो म्हणलं कसं मम्मीने एक खूप कष्ट केले लहानपणापासून.
<laughs> तर मम्मीच्या कष्टामुळे थोडंसं तो शेअरिंग करतोय. ठीक आहे ब्रो.
तर तेजस पण मला मदत करू लागायला आला. श्रुतीने सांगितलं एकदम बरोबर आहे. त्याला वाटलं मम्मी एकटी किती वेळ करत बसणार, भरपूर वेळ बटाटे होते.
बटाटे पण बाटली बाटली भरे.
बाटलीवर बटाटे, दोन लिटर बटाटे भरा.
बटाटे खूप आहे का मम्मी? कुठून आणले एवढे?
अगं पप आम्ही बाजारात नाही आले, पप्पांनी तो कॅन्टीनवर पण कॅन्टीनवर नाही, ऑफिसवरून पण कोणातरी.
ऑफिसवरून आणले.
पप्पांनी तिथून आणले? अरे बापरे.
हां, ते ईश्वर घेऊन आला, मी त्याला ओळखलं पण नाही. तर आम्ही दोघं आता बटाटे सालतोय आणि पुढे काय करू तुम्हाला दाखवतो.
ओके ओके.
त्याच्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत.
म्हणजे पप्पांनी घेतले, ईश्वर का दिले होते का?
हां
नाशिकवरून घेऊन आला का ईश्वर?
हो,
कोणता ईश्वर?
ते कुठून घेतले मला ते पप्पाने एवढं काही सांगितलं नाही बरं का. सालू लागाय
गिरिजाची पप्पाच काय काम करत होते, तर गिरिजाला असं वाटलं का मी पण काय करू नको, तर ती पण थोडी मदत करायला आली आहे.
दे गिरू.
मदत कमी पण काम वाढवायची कामच जास्त करते.
आणि ते माझ्याकडे जा, माझ्याकडे दे.
हा, दे. हा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हां बघा, गिरिजा बटाटेच होती. आम्ही बटाटे सालत होतो.
गिरू तिकडचे घे बेटा.
अगं त्याच्यात ठेव, हे हे मध्ये ठेव, याच्यात याच्यात ठेव.
त्याच्यामध्ये तुरडी टाकायची असते ना मम्मी, का नाही?
हो, करून झाले का तू दाखवते ना.
नंतर टाकायची का?
हो, मी सगळ्यांना सांगते, पण मी तुला पण सांगते तेव्हा तू लक्ष दे. हां,
हो.
अजून पूर्ण बटाटे सा पहिले हे आता साळून घ्यायचे.
गिरिजाला बरं उचलतो एवढा मोठा बटाटा.
अगं तिच्यातली पावर आहे. नाही बाई, ठेव त्याच्यात. डपाटा नाही, बटाटा.
गिरू काय गिरू? हा बटाटा म्हण म्हण बटाटा.
गिरू म्हण बटाटा. गिरू.
तर सर्व बटाट्यांचे साल काढून झाले आता. मला तेजसनी काही मदत केली, श्रुतीने पण काही मदत केली. रोहिणीचं किचन भांडे आवरायचं काम चालू होतं, तर आम्ही तिघांनी मिळून आता सर्व बटाट्यांची साल काढून घ्या घेतले. आता मी बटाटे स्वच्छ धुवून घेते.
आणि गिरिजाने पण काही मदत केली बरं का.
हे मग तर आता हे बटाटे धुवून मी दुसऱ्या बादलीत टाकते, दुसऱ्या पाण्यामध्ये. आता मी हे बटाटे स्वच्छ धुवून चांगल्या बा पाण्यात टाकले. हे बघा ह्या बादलीत, आणि इथं वेफरचं मशीन घातलंय आणि इकडे बादलीत पण पाणी घेतलंय.
पाणी
आता मी वेफर्स करते.
पाणी
म्हणजे पूर्ण वेफर्स व्यवस्थित होतोय बघा. जास्त खस खस नाही किसायचं. हे बघा, तर मस्त छान वेफर्स झाले. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, कारण जर जास्त जाड वेफर्स झाले तर ते काळे पडतात आणि जास्त पातळ झाले तर तुकडा पडतो. त्याच्यामुळे असे छान वेफर्स करायचे मस्त. आता या पद्धतीने मी वेफर्स करते. हे बघा, तर हे बघा, हे माझं वेफरचं मशीन आहे ना, खूप छान आहे. आणि हे मशीन मला माझ्या आईने दिलेलं आहे. म्हणजे माझ्या आईकडनं एकदा मी आणलं आणि मग तसंच ते माझ्याकडेच राहून गेलं, तर मी मलाच ठेवून घेतलं. छान मशीन आहे हे आणि यांनी खूप छान वेपर्स होता. हे बघा, आता या पद्धतीने मी सर्व वेपर्स करते.
बोल.
तर हे बघा, इथे काही बटाट्यांचे केले मी वेपर्स. तर आता मी ह्या बादलीत पाणी घेतलं आहे. तर मी हे बघा, ही तुरटी टाकते, त्याच्याने वेपर्स काळे नाही पडत. कारण मी हे वेपर्स रात्री करून ठेवले आणि हे सकाळी शिजवणार आहे, त्याच्यामुळे ते काळे पडू शकतात, म्हणून मी अशी तुरटी पाण्यात टाकली. आणि आता हे तयार झालेले वेपर्स मी ह्या पाण्यात टाकते. हे बघा,
मम्मी, हे पण सांग ना, तू रात्री का करून ठेवते, सकाळी का नाही?
रोहिणी आवाज नको करू ना.
हो.
तर हे वेपर्स संध्याकाळीच करून ठेवते मी, कारण कसं सकाळीच घाई असते खूप. सकाळी घरातले किचनमधले काम असतात, त्याच्यामुळे सकाळी करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी करून ठेवायचं आणि मग सकाळी फक्त वेपर्स शिजवून घ्यायचे, म्हणजे वाफवून घ्यायचे आणि सुकत टाकायचे. आणि सकाळी वेपर्स करेपर्यंतच खूप वेळ होऊन जाऊ शकते, ऊन लागू शकते, त्याच्यामुळं जर तयार असेल तर सकाळीच पटकन वेपर शिजवून सुकत टाकता येतात. तर काही बटाट्यांचे मी असे उभे उभे वेपर्स केले.
आणि मी भरपूर बटाटे किसल्यानंतर मला कंटाळा आला. तर पिल्लू म्हणे मम्मी मी किसते. ते बघा पिल्लू बटाटे किसते. पिल्लू तर पिल्लू मला त्या पिल्लू मला मदत करते.
It's done, it's done mummy, it's done.
आणि सर्व बटाटे किसून झाले. हे बघा ही एक बादली भरली आहे आणि हे बघा ही एक बादली भरली, ही एक बादली भरली आहे. हे बघा पिल्लू कसं बघा किती काम करतं पिल्लू, किती गुणाचं पिल्लू.
तर बटाट्याचे वेफर्स बघा किती पांढरे शुभ्र छान मस्त पिवळसर दिसत आहे.
आणि ही एक बादली भरली.
Okay,
आणि आता सर्व बटाटे साळून किसून म्हणजे वेपर्स करून झाले. मला खूप कंटाळा आला, मी जरा पडली होती. माझा अवतार बघा कसा झाला. पिल्लूनी <laughs> राहिलेले वेपर्स केले आणि आता ह्या दोन बादल्यांमध्ये भरून ठेवले. तर आता मी झोपतो. Bye bye, good night.
bye, good night.
आता सकाळी तुम्हाला दाखवते वेपर्स शिजवण्याची सगळी प्रोसिजर वगैरे. तोपर्यंत बाय.
तर मम्मीने तुम्हाला दाखवलं मम्मीने काय काय केलं. नंतर मम्मीने दाखवलं नाही की किती पसारा होता, तो पसारा सगळा मी आवरला. मम्मीने फक्त तिच्या घराचं काम केलं आणि निघून गेली. खूप सारा पसारा होता तो करून गेली आणि नंतरचा पसारा मी आवरला. तो पसारा आवरून झालेला आहे. आता आता खरं गुड नाईट झाली आहे. So good night, take care, bye.
Good morning. तर हे बघा हे रात्री केलेले वेफर्स आता हे मी स्वच्छ धुवून घेते. बघा हे रात्री केलेले वेफर्स आहे, पण याचा कलर बघा किती छान दिसतोय आत्तासुद्धा. सर्व वेफर्स मी स्वच्छ दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले. आणि वेफर्स धुवेपर्यंत मी इकडं गॅसवर पातेल्यात पाणी तापत ठेवलं होतं, मोठ्या अर्ध्यावर पाणी ठेवलं होतं. चांगलं मोठं पातेलं आहे हे. आणि याच्यात मी चवीप्रमाणे अंदाजे मीठ टाकून दिलं. तर पोहे खायचा चमचा असतो ना, तर ते चार चमचे मीठ मी टाकलं होतं याच्यामध्ये.
आणि साधारणतः निम्म्यापेक्षा कमी कमी म्हणजे साडेतीन ते चार किलोच्या मापाचे बटाटे मी याच्यात पहिल्यांदा शिजायला टाकून दिले, कारण मोकळे ढाकळे शिजले पाहिजे वेपर्स, त्यामुळे मी जास्त दाटी काही केली नाही आणि पहिल्या वेळेस तेवढे बटाट्याचे वेपर्स शिजायला टाकून दिले आणि त्यावर झाकण ठेवून दिलं म्हणजे पटकन वेपर शिजतील. साधारणतः दहा एक मिनिट शिजल्यानंतर वेपर्स व्यवस्थित हलवून दिले मी, कारण पाणी चांगलं उकळलेलं होतं त्यामुळे वेपर्स हलवून दिले आणि चेक केलं तर थोडी वेपर्सला कसर होती, मग मी परत झाकण ठेवून दिलं त्याच्यावर. आणि आत्तासुद्धा वेपर्सचा कलर बघा किती छान दिसतोय. परत वेपर्सचं झाकण ठेवलं आणि परत पाच एक मिनिटांनी वेपर्स हलवून दिले आणि चेक केले. यावेळी पण मला थोडी बटाट्यांमध्ये म्हणजे वेपर्समध्ये थोडी कसर वाटली, म्हटलं परत अजून दोन एक मिनटं शिजू देऊ. मग मी परत त्यावर झाकण ठेवलं. वेपर्स सारखे सारखे चेक करावे लागतात, कारण जर जास्त जर शिजला तर त्याचा तुकडा पडतो आणि वेपर्स कच्चे जर राहिले तर वेपर्स काळे पडतात, त्याच्यामुळं मी खूप लक्ष ठेवून होते वेपर्सवर. आता तिसऱ्यांदी मात्र वेपर्स व्यवस्थित शिजले होते, म्हणजे खूप असे गचगच पण नाही वेपर शिजवावं लागते, थोडी कसर ठेवावी लागते. तर ह्यावेळेस जसा वेपर्स पाहिजे तसा छान झाला होता.
वेपर छान शिजले, खूप पण नाही शिजले, थोडी कसर राहिली पाहिजे, कारण जास्त जर वेपर शिजला तर त्याचा तुकडा पडू शकतो. तर या झाडाच्या साहाय्याने मी हे शिजलेले वेपर्स या चाळणीत काढते गहू चाळायच्या.
अशा प्रकारे एक पातेलं शिजलेले वेपर्स मी वरती वाळत घालायला गेली तर गॅसवर दुसरं पातेलं शिजत होतं. वेपर्स करेपर्यंत वाळत घालेपर्यंत खूप छान होते आणि खूप छान झाले होते. पण बघा तर पुढे काय झाले.
आणि आता सर्व वेपर्स वाळत घालून झाले. तीन पातीले शिजवले मी. बघा भरपूर झाले वेपर्स आणि छान झाले पांढरे शुभ्र.
मम्मीने एवढे सगळे चिप्स केले पण अशी पण निसर्गाने मम्मीला काही साथ दिली नाही. पाऊस येऊन लागला, सगळे चिप्स ओले झाले. आता मी त्याच्यावर कागद टाकते. मम्मी तर म्हणत होती करू नको करू नको, पण तुला असली हाऊस.
अगं ते बटाटे खराब होऊन चालले होते, किती दिवस झाले आणून बघ.
मग आता काय करायचं, आता तर खराबच होतील.
नाही ग, नाही होणार. मी काय ते कागद कापून घ्यायचं का आपण?
हो, पण ते काय म्हणतील.
बरं
दोन तीन वेळेस थोडा थोडा पाऊस आला आणि गेला. मी वेपर्स झाकण टाकायची आणि परत काढायची, त्याच्यामुळे वेपर्स व्यवस्थित न सुकल्यामुळे वेपर्सचा मला जसा कलर पाहिजे होता पांढरा शुभ्र तसं नाही झाला आणि माझं मन खूप खूप नाराज झालं. बघा वाळत टाकले त्यावेळेस त्यांचा कलर किती छान होता आणि आता बघा कसा कलर झाला आहे.
तर दोन तीन दिवस वाळल्यानंतर आता वेपर्स कडक वाळले. हे बघा, आता तुम्हाला हे वेपर्स मी तळून दाखवते. वेपर्स तळण्यासाठी कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं आहे, आता वेपर्स तळते मी. जाऊ दे, कलर डाऊन झाला, माझी फजिती झाली, पण वेपर्सचा कलर छान दिसतोय तळल्यानंतर आणि फुलता पण छान. हे बघा, तर तळल्यानंतर त्याचा कलर चांगला दिसतोय
आणि छान झाले खुसखुशीत वेपर्स चिप्स.
गॅस तेल खूप तापलं होतं, त्याच्यामुळे मी तेल तापल्यानंतर गॅस बंद केला. खाण्यासाठी तयार आहे बटाटा वेफर्स.